हाय, नमस्कार. काय चाललंय तुमचं? माझं तर चाललंय आज सकाळ सकाळी जेवण. मला लय भूक लागली सकाळ सकाळ. म्हणजे लवकर जे मी 2-2:30 वाजता जेवण करते ना, ते जरा आज लवकरच करते. रात्री काय झालं, मुगाचं कालवण म्हणजे मस्तपैकी असं मूग भाजून कालवण केलेलं होतं मी आणि भात केला होता. ते भात आणि मुगाचं कालवण खाल्लं. आज सकाळ सकाळच मला भूक लागलेली आहे. आज पण मी मुगाचंच कालवण केलेलं आहे, कारण की सकाळी रात्री मूग भिजू घातलं होतं, त्याचं कालवण केलं नाही का. एकदम मस्त हिरव्या मिरचीच नाही केलं. आणि ज्वारीच्या भाकरी केल्या होत्या. आज तुमच्या दाजीला ज्वारीच्या भाकरी दिल्यात, कारण की त्यांना लवकर कामाला जायचं होतं आणि कामाला लवकर जायचं होतं आणि दुसरीकडे काम चाललंय. मग ती कामवाले माणसं निघून गेल्यानंतर ह्यांना काय गाडी नव्हती जायला आणि त्यात आपल्या गाडीचं परत काय ना काहीतरी कुटाणा होऊन बसला. नुसती आवाज इतकी जी मारते ते डोकं दुखतंय त्या आवाजाने. काय सांगायचं, नुसती फडफड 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 करते. त्यामुळे ते दुसऱ्याच्या गाडीवर जाते तर कामाला. काय सांगायचं, मग लवकरच मस्त असं ज्वारीची भाकरी बनवली होती मी, ही बारकी केली मी. आणि थोडा गरमागरम भात बनवलाय आणि हे कांदा. तर स्वयंपाक ही झाला, त्याला म्हणलं जेवण करावं. तर असा मस्तपैकी माझा बेत आहे. त्यात इरेवारे तर मी माहेरला जाऊन राहतच असते भाऊ बहिणी, त्यात काय वाद नाही. पण आता सध्या मला म्हणजे माझ्या आईला गरज होती माझी, पण मी जाऊ शकत नाही. कशामुळं जायचं म्हणल्यानंतर मी गेली पण असती, त्याचा बी काय वाद नाही. पण त्यात तुम्हाला सांगते, नवरा नुसताच म्हणतोय घराचं काम आज करायचं उद्या करायचं, हे कच आज आणायची उद्या आणायची. म्हणजे आता दोन्हीकडं अडकल्यासारखं माझं काम झालं. हे तर हिथनं जर गेली तर हे काय म्हणतील की हटाहट गेली, म्हणजे घराचं आता काम करायचं आहे ना, मग आता ते कामाला जाते ते, मग आता त्यांना खडी ही आणायची, मग आता कवा आणतात कवा नाही हे माहीत नाही. त्यात लगेच गाडीवर जाऊन माघारी आलेले असते, लगेच दुसऱ्या दिवशी दवाखाना करून तर गाडीचा झाला घोटाळा. मला तर काय एकटीला गाडी चालू करायचं नाही, किकवर गाडी चालू होती, किक काय मला मारता येत नाही. मैदाळी आवाज मारते, तुम्हाला सांगा दाखवीन मी व्हिडिओमध्ये कशी आवाज मारते ते.
त्यामुळे असं वाटतं गाडी जर घेऊन गेली, मध्ये आधी जर गाडी बंद पडली तर काय करणार मी? नवरा तर काय येत नाही. आता ती आई आहे का नाही, मस्त वाईट वाटतंय बरं का भाऊ बहिणीनं. तुम्हाला सांगते, आई ती आव्याला इथं घेऊन जाते, तिथं घेऊन जाते. आता किती केलं तर आव्याला काय एवढं नॉलेज आहे का, किंवा त्याला दवाखान्यात हे काय कळणार आहे का? नाही कळत त्याला काय एवढं. काल घेऊन गेला रक्त चेक करायला. तिथं रक्त चेक करतात का नाही, तिथंच म्हणलेलं तज्ज्ञ डॉक्टर आहे, तज्ज्ञ डॉक्टर आहे, पण तिथं रक्त चेक कराय गेले होते. रक्त चेक करण्याचा वेगळा डॉक्टर असतो, ते वेगळा डॉक्टर असते. तिच्या म्हणजे मानेची शिर आहे ना ही, 2001 पासून तिला ते आजार लागलेला आहे. भरपूर दवाखाना केला ते, लय दवाखाने केले ते, पण त्या दवाखान्याचा काहीच इलाज नाही झाला त्याच्यावर. आता उतरत्या वयात ते जास्त त्रास व्हायला लागला तिला, असा विषय झालेला आहे. ती आता म्हणते की माझा एक जी पाय आहे ना, पाय तिचा काम द्यायला आहे, असं तिचं म्हणणं आहे. तर आता रक्त काल त्यांनी रिपोर्ट काढला, त्या रिपोर्टमध्ये डॉक्टरने तिला स्पष्ट स्पष्ट सांगितलं, तुम्ही चांगल्या दवाखान्यात जावा, हाडाचा जी चांगला स्पेशलिस्ट असेल ना तिथं जावा, MRI करून घ्या, एक्सरे हे काढा, नाही तर तुमच्या शिरा जी आहेत ना शिराबाद झाल्या असत्या, असं डॉक्टरने सांगितलेलं आहे. शुगरचं आणि बीपीचं आहे ना ती तर आहेच. ज्या मॅडमकडे तुझे ट्रीटमेंट चालू होतं ना तिथं गोळ्या दिल्या बीपीच्या. ती गोळ्या खाल्ल्यानंतर ना तिचं काय होतंय म्हणजे थरथर होणं किंवा घाम फुटणं, जे काय त्रास होणार असेल बीपीचा, हा त्रास कमी व्हायचा, जास्त होतोय तिला त्रास. ती म्हणते ती गोळी खाल्ली की उलट माझ्या हातापायात जास्तच आगाव होती. तर तिला म्हणलं की ती गोळी तुला मॅच होत नसेल. मला म्हणत होती ये म्हणून, तिला म्हणलं येते येते येईन येईन म्हणलं मी, पण लगेच येत नाही म्हणलं. रक्ताचा रिपोर्ट काढलाय तर म्हणलं रिपोर्ट जिथं ट्रीटमेंट आहे ना वालचंद नगरला तिथं जा म्हणलं.
आणि एकदा म्हणलं आवीन तू, कारण की आवीला माहिती आहे दवाखाना, म्हणलं आवीला घेऊन जा बघ म्हणलं, येते म्हणलं मी, पण सध्या आहे ना तुला जास्त जर त्रास होतोय तर रिपोर्ट काढला तर म्हणलं जाऊन आधी डॉक्टरांचा सल्ला घे म्हणलं, विचार त्या मॅडमला की बाबा कशामुळं मला असा त्रास होतो, म्हणजे गोळी कशी काय मला मॅच व्हाय नाही, तुला बदलून देते म्हणलं गोळी. सांगितलं तिला काय व्यवस्थित, म्हणलं काय पाहिजे तेव्हा जरा डॉक्टरांना, आपल्याला जे काय त्रास होतो ते नको आहे सांगायला, तिथं आपलं पण ऐकून घेतात डॉक्टर लोक सगळं, आपल्याला आधी विचारतात आपल्याला काय होतंय काय नाही होत, त्यात सगळं जाणून घेते ती, त्यानंतर त्याच्यावर ट्रीटमेंट देतात आपल्याला. हिला काय बोलावं म्हणजे त्रास तर होतो पण काय सांगावं काय नाही सांगा तिला, म्हणजे असं पट दिसणं कसं माणसाचं भितारल्यावरती मनात भीती असल्यानंतर ना काय करावं काय नाही त्याला कळत नाही त्या माणसाला, तसं तिचं होतं. त्यामुळे ती माझा वाडा वडती. पण तिला मी म्हणलेलं येते म्हणून, येईन म्हणलं मी, पण सध्या तुला माझी वाट बघत बस तोपर्यंत म्हणलं तुला जास्त त्रास होतोय तर म्हणलं आधी जिथं ट्रीटमेंट आहे त्या डॉक्टरकडे जाऊन म्हणलं सल्ला घेतो आधी, बघू म्हणलं तुला काय सांगते ती बघ, पुढचं पुढं बघू म्हणलं मग काय करायचं ते. आता MRI करायचं म्हणलं तर किती पैसे, आता काय माहीत नाही बरं का MRI करायला किती पैसे लागतात किती नाही, मग किती खर्च होतो MRI करायला हे पण माहीत नाही. MRI केल्यानंतर ते कळलं पाहिजे काय भानगड आहे काय नाही, त्याच्यावर त्याची ट्रीटमेंट पण झालं पाहिजे. आईच्या रिपोर्टामध्ये मणक्यात गॅप, म्हणजे काल तिचं जे रिपोर्ट काढलं ना त्या रिपोर्टमध्ये निघाले, म्हणजे सांगितलं डॉक्टरने की मणका आहे ना त्या मणक्यात गॅप असू शकतो किंवा जे शिरा आहेत ना शिरा दाबल्या असणार आहेत, शिरा तर दाबल्याच असतात, कारण की आता कसं लोणंदला राहिलं ते निरा लोणंद माहिती आहे का, निरा लोणंद तिकडे आमच्या वीटभट्टी होते, वीटभट्टीवरती काय आम्हाला आमच्या आईवडील, मग इटाचं काम किती जडाचं असतं, असं सारखं खाली वाकून असतं. विटा घेऊन पडली होती डोक्यावर ती. तेव्हापासून ते दुखतं जास्त. बघू आता आम्ही चाललाय घेऊन, काय होतंय काय नाही. म्हणजे बघावं लागल चांगला दवाखाना. दवाखाना करायचं म्हणजे काय तोंडाने बोलायचं नाही नुसतं. रुपये वाटावं लागतं तिथं काना काना. आपले नातेवाईक नाही तिथं आपल्याला फुकट करून द्यायचे ते. तर चला असू द्या, या तुम्ही पण जेवण करायला. लय भारी भारी, लय मुगाचं भारी कालवण झाले.